पानी में गई.
छपाक. दो मछली.
दो मछली.
पाणी में गई.
पानी में गई.
छपाक.
तीन मछली.
जा.
अरे तुला बोलायचं होता. चलो फिर से.
गेम.
छपाक बोलायचं.
दोन वेळा छपा घ्यायला पाहिजे ना.
अच्छा, दोनों लास्ट आहे का?
दो मछली म्हणजे दोन वेळा, तीन मछली म्हणजे आणि थोडा स्पीड मध्ये, ठीक आहे?
सेम टू सेम बोलायचं का? चपाक चपाक तीन का दोन चलो, रेडी.
हा. हा. रेडी. आणि ऍक्शन करायचं. मछली.
पानी में गई.
चलो.
मछलीचा काय असं काहीतरी करतो ना.
चलो, चलो, चलो.
नाही, ते नाही माहित.
काय?
नाही नाही, एक मछली असं.
एक मछली.
हा, एक मछली.
एक
पानी में गई.
पानी में गई, छपा.
चलो, रेडी रेडी रेडी.
रेडी.
बस झाला.
एक मछली.
एक मछली.
पानी में गई.
छपाक.
दो मछली.
दो मछली.
पानी में गई.
पानी में गई.
छपाक.
चपाक. तीन मछली.
तीन मछली.
तीन मछली.
पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई. छपाक.
छपाक. बरोबर, तीन वेळ झाला.
ए, इतका वेळ नाही घेत, पण याला विचार.
एक, दोन, तीन.
हा, ठीक आहे, चल.
मग?
तीन मछली. नाही, तीन मछली का?
चार, चार.
चार मछली.
चार मछली.
चार मछली.
चार मछली.
पानी में गई.
उशीर मारायचं, उशीर मारायचं.
ठीक आहे, चार मछली कर.
चार मछली.
चार मछली.
चार मछली.
चार मछली.
पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई. पानी में गई.
छपाक.
छपाक.
छपाक. छपाक.
पाच मछली. पाच मछली.
पाच मछली.
पाच मछली.
पानी में गई.
पानी में गई. पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई.
एक, दोन, तीन, आणि पाचवा मी आहे का?
नाही, नाही,
पाच झालं. अरे, पाच वाजता झालं.
पाच झाली, झाली पाच.
मछली.
सात मछली. सात मछली.
सात मछली. सात मछली.
सात मछली.
पानी में गई.
पानी में गई. पानी में गई.
पानी में गई. पानी में गई.
पानी में गई.
बोललीस कधी काय?
आठ मछली.
आठ मछली.
पानी में गई. पानी में गई.
पानी में गई.
अरे तू हुकले का? तू चुकला ना. काय मस्त तू. अरे भाई, तू म्हणजे आपल्यालाच कळत नाही कुठपर्यंत गेले.
मला पण नाही.
काउंटिंग चालू आहे खाली बोटने.
नावाचं नावाचं खेळायचं का नावाचं?
हा, ते भारी आहे.
हा, चल संजू.
मजा येते. थांबा. आणि पाच
अरे म्हणजे
इथलंच रे.
आपले आपले आपले.
हा, चलो चलो.
रेडी.
नाव माहिती आहे सगळ्यांना?
संजू.
रोशन भैया.
हा.
आदित्य.
आणि बघ, नाही नाही, आता यांनी माझं नाव घेतलं संजू, तर मी बोलेल.
ए, असं- हा.
म्हणजे ज्याचं नाव घेतलं.
अच्छा, कोणाला पण ना.
हा.
ओके.
ठीक आहे, रेडी.
चलो, रेडी.
रोशन.
तू बोलायचं.
आदित्य.
संजू. अरे इकडे.
गाईज, आजच्या ब्लॉगची सुरुवात आमच्या रॉकीच्या पूजेपासून.
तिला चष्मा काय घरातल्या घरात थोडाच बाहेर.
रॉकी, माझं नाव नाही यान.
टाकलाय रे बाबा.
कुठं आहे? मला तर नाही दिसत.
माग आहे का बघ, माग माग.
अरे बॅनर लावले घराच्या बाहेर.
घरातल्या घरात
कंटिन्यू लावतो.
पिंकू, माझं नाव नाही आहे.
नाही, बाहेर का सोडतो
अरे पिंकू, घराच्या बाहेर आम्ही बॅनर लावले अख्खी गल्लीभर, प्रमुख उपस्थिती गरिबांची पायल पाटील.
या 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 या. पायल पाटील येणार आहे. प्रमुख उपस्थिती.
आणि आमची वहिनी.
पत्रिकेच्या माग आहे का बघ, माग आहे का बघ.
आणि मी बघतो रॉकीचं नाव काय आहे, रॉकीचं नाव दिसलं आहे. चिरंजीव श्रीमंत रॉकी.
ए, पूजेला यायचं आमंत्रण दिलं ना, आली लाट तर परत या पुढे.
रॉकी लाट आली तर.
शिवा बोल.
वाटायला लावा बोलतो.
I don't know
wow, mummy पोऱ्याचं लगीन नाही, पूजा आहे पूजा.
मग जाणार जाणार.
for not receiving.
mummy, सगळ्यांना अजून खोटं वाटतंय रॉकीने लगीन नाही केलंय.
त्याला लग्न झाला. ही बा आमची सुनबाई, ही आमची
हा,
आमची गोंडस.
सुनबाई. हा, यो आमचा
गोंडस
गोंडस.
रॉकी आणि त्यांची 16 तारखेला पूजा आहे.
गोंडस.
या.
मम्मी या नको बोलू, लाट येईल. या नको बोलू
नको, येऊ दे, येऊ दे, येऊ दे,
अरे
बाबा.
येऊ दे,
घाबरतोय.
ए, ए, उद्या करतो.
उद्या करतो या.
पूजेला कोण घाबरतोय?
पूजा ना कोण घाबरतो.
भाजी जेवायला लागेल फक्त.
वाव, भाजी जेवायला लागल, पार्टी नाही.
पूजेचं जेवण उठा
मस्त कडक मध्ये वाटाण्याची भाजी.
हे गोंधळ दुसऱ्या दिवशी आहे.
ए, वाटाण्याची भाजी.
हे
22 मार्च.
आया आया.
येस रॉकी, मी येईन पूजेला, कारण की मी, सॉरी, मी गोंधळाला येईन, कारण की मी पूजेला लेट होईल.
बोलली सगळ्यांना.
नाही आहे, लेट आहे. रॉकी, मी नवरी सारखी तयारी करणार आहे, नवरी सारखी तयारी करणार, कारण की मला लग्न करायला नाही ना भेटला, मग मी पूजेला
हा, मी तेव्हा येईन मग, त्यावेळी तेव्हा मी फ्री आहे, मग तेव्हा येईन, लवकरच येईन. आम्ही
काय यांच्या तारखा
नवऱ्यासारखी तयारी करणार आहे.
काय असो पण काय
रॉकीनी मी रॉकीच्या
22
बघू, चाललंय
ह्याच्यान मी
मार्च.
22 किंवा 22,
रॉकी प्लीज 22 कर.
ठरवलेला की मी यो मेकअप करीन, तो
22च करू.
कर ना प्लीज, मला एकतरी भेटू दे ना काय.
मेकअप करीन, पलून यांनी वाट लावली.
ठीक आहे, चल 22.
गोंधळ सकाळी जाऊन सांगितले.
22 मार्च.
नवरी हो मग.
तिला विचार एकदा
दुष्टू, तू काय घालणार आहे रॉकीच्या पूजेला?
कधी मी
विचार तर
तिचा
स्टिच करते मला
शनिवार
पण
भारीवाला
काय?
दोघींचा आहे.
नऊवारी, अनारकली, घागरा, चोली, लेहंगा.
लेहंगा.
मग तो हिला मेकअपला होईल
रॉकी, तू काय घालणार आहेस? लेहंगा?
हिला मेकअपला होईल,
प्रांसलचा कुर्ता,
प्रांसलचा कुर्ता? नाही, प्रांसलचा कुर्ता तुला सूट नाही होणार.
कुर्त्याचा प्रांसल.
मस्त होईल आपली अशी.
मिस पिंकू, यो कुर्त्याचा प्रांसल घालणार आहे. अशा प्रकारे आमची तयारी चालू आहे. आमची नाही म्हणजे रॉकी यांची तयारी चालू आहे. रॉकी आमंत्रणाला फिरते सगळीकडं. सजेशकडं मी जाणार होतो आमंत्रणाला याच्यासोबत, पण यांनी मला कल्टी दिली.
तू असंच तसं
आणि आता आम्ही चाललो JNPT मध्ये. आता शूट करून आलोय.
तुम्ही केलास काय? तुम्ही मदत केलीस काय?
नंबर पाठवला ना बंटीचा?
अजून काम सांगितलंय.
किती किती नाही, तो राहू दे, तो त्या दिवशी होणार नाही.
हा,
बंटीचा नंबर पाठवलाय ना.
फुलं आणायला.
आता आता तुला
आता आम्ही चाललो फुलं आणायला. आता नाही म्हणजे
कसली डेंजर आहे, म्हणजे लोकांना जरा कमी तरी बनव काय खायला पण
फुलं बिला आणायचं म्हणजे कांबे वाटा बिटाना आणायचं भाजी बनवायला.
का आणि
ओके
आणि आता आम्ही चाललो JNPT मध्ये, सगळी भेटणार आहोत कारण की खेळायला, कारण की बरेच दिवसानंतर आम्ही सगळी भेटलो.
डन रॉकी. खेळायला.
मी 4 दिवसानंतर आलोय 2 शूट करून.
करू 22 मार्च फिक्स.
मम्मी होती माझ्यासोबत नाशिकला आणि दमलोय तरी पण आम्ही
कारण ते 22
ड्रायव्हर तू
चाललो JNPT मध्ये.
शुक्रवार
बघूया यो ब्लॉग मध्ये काय होतंय.
ठीक आहे.
22 तारीख डन करू. आता उद्या पहिले कोणत्या ना फोन
3 मिनिटाचा ब्लॉग.
आणि
ते नीट बघ, भेटलं पाहिजे.
ते आपण आणलं.
हाय कुठं पण तो.
डिकॅथलॉन मधून घरी आहात. आणायला पाहिजे होतं रे होता ना आता बॅडमिंटन.
गाईज, खूप दिवसातून सजेस्ट आले. करण ठाकूर, निधी दिवेश म्हात्रे, सोनूचं नाव काय आहे?
सोनी रॉको बोई.
हा, मृण्मयी आमची वहिनी, सॉरी, मृण्मयी आमची वहिनी, मृण्मयी रॉकी भोईर, रॉकी गेंडा नाही, सॉरी, रॉकी.
हा.
किशोर
रॉकी भोईर.
दृष्टिता पाटील, दृष्टिता विलास, आमचे जे विलास पप्पा आहेत ते विलास पाटील आणि पायल भाई पाटील.
नाही, भाई भाई दृष्टीचा भाई पाटील, पायल भाई पाटील.
आणि आणि तिथं माणूस व्हेरी बिग गॉसिप मध्ये अडकलेला.
हा? कुठे? हर्षल ठाकूर, हर्षल ठाकूर फ्रॉम जसकार.
घे घे.
आणि हा आमचा आज उपास आहे ना, आज सोमवार. रॉकी घे, रॉकी घे, रॉकी घे.
जेवली का नाही?
तर बटाटे
ए, जेवून नाही आली हो?
बटाट्याची भाजी.
हा.
मला वाटलं का तुम्ही इकडे जवळ बिवर आणला का डब्बा बिब्बा.
सजेश, तुझं उजेड पडला, लईच गोरा झालास. <laughs> खरंच ना. उद्या पिक्चरला केपीटी.
यार, पाण्याच्या बाटली नाही आणली.
अया, सॉरी, विसरलो मी.
अरे या.
मला पाहिजे ते हिरवं गोल, ते साई संच, ते हिरवं गोल.
कसलं?
कसलं हिरवं गोल? हिरवं
कसलं हिरवं गोल?
कसलं हिरवं?
अगं, स्नॅक्स आहे रे तो 5 रुपयाचा, आपण लय टेस्टी.
हा, माहितीये माहितीये. शी, ते ते गाडीन आणलेलं ते.
त्याचा वास कसला.
शी शी शी.
लाज वाटते तुला?
तुम्ही हे पाव आणलं, त्याच्यासोबत चहा पिवायचं असतंय.
लय बेकार वास, लय बेकार वास.
टेक पॉपरिंग
पादल्या.
डिंपा वाटते पायल.
नाही नाही, हे पॉपनिंग बिरबिल मी काय नाही.
ओनली
मग ऑनियन लेस खा, ऑनियन लेस खा तू.
रॉकी फक्त डायटिंगचाच खातोय.
डायटिंग होते, डायटिंग बघा किती कमी झालाय.
ऑनियन नको, माझं कांदा निघलं
हे घ्या.
या बघ, माझा बायको सोबत आहे.
अच्छा, तो
मला नाही, मी ऐकलंच नाही.
रॉकी बाबा.
माझा बाईक, माझा बाईक.
हे माझं
असं अंपायरचं आहे ना, अंपायरचं कोणच नाही ऐकत.
अंपायर काय?
अंपायरचं कोण नाही ऐकत होतात म्हणून बॉलरला आउट करते अंपायर.
अंपायरवर अटॅक होत आहे. पायल, नीट मार.
एक चान्स, एक चान्स, एक चान्स, नंतर आउट होणार आहे.
पिंक. हा, आता आउट, आता आउट. हॅलो बॅक.
सजा घे, सजा घे. ए, सजा, सजा.
अरे नाही नाही, आता पिंकू,
आता सगळी
आता सगळी बॅट एक साथ.
ई?
ए ए
नको, एक ग्राउंड मध्ये नाही गेला पाहिजे, ग्राउंड मध्ये.
ए, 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 आमचं साईज आहे. ओ, आमचं साईज.
पायल पाठी हो.
ए, डोला बिला फोडल, डोला कोणचा यो? बाबा बाबा.
कट लागली, कट लागली, कट लागली. हा, मारू नको, लागेल.
हर्षल, हे जर तू सांगशील तर मी काय करू?
माय गॉड, ओ तू अंपायर आहेस, तू काहीच नाही पकडायचा.
सॉरी, सॉरी.
अरे अरे अरे, ए, ए, ए. होय, बॅटरच गेला.
बॅट्समन रन काढायला कुठे गेला इथं? अंपायर काय डिसिजन देणार आहे? काय?
गटारात गटारात.
नाही, वरती नाही, आत गेलाय.
आत गेला, आत गेल.
नीट पाय टाका.
ए थांबा बाबा बाबा.
तोंडाला पड होईल नाही.
हे बॉल नजर
हा.
हा, अरे
नजर साप आहे ना.
नजर नजर काय आहे?
टिडिंग टिडिंग या ये.
ए ए ओरपीस टाक, ओरपीस.
आमच्याकडं गाईज.
आमचेच नशिबात कसे लोक येतात काय माहिती बाबा.
कुठले?
ते आमचे भाऊ लोक. नाही नाही, आमचे भाऊ का जलतय
त्याला रमी खेळायला भेटते ना, त्याला रमी खेळायला भेटते ना.
आता? हा? असं आहे का? तेव्हाच जलतय.
माझी बॅटिंग बघून. हो.
माझी फिल्डिंग करतात त्यांनी एका वेळी एकच काम करा.
ये ना, रद्द करा रे.
फिल्डिंग वाल्यांनी एका वेळी
ए, याला कोण घेऊन आलाय?
आता त्यांना
ओ my God. तर अशा प्रकारे अंपायरचा
बॉलिंग आउट.
कोण?
काय फिल्डिंग बाद आता बाद झाला असता.
अंपायर आहे मी.
अंपायर, अंपायर यार.
अरे यार, मान लचकली अंपायरची वागला तर. हा, दुखली.
ओ my God, चौका. अशा प्रकारे रॉकी बोईरने मारलेला आहे चौका. आय! साईश, ए, याचा जीव घेईल बाबू. आया आया.
गाईज, हे आलाय का?
हे डिकॅथलॉन मधली बॅट नव्हती. आणि तुला बघायचं आहे, Saish Sumit Patil, Saish I love you bat and ball.
Oh my.
आता तू
खपला आता, तू खपलास.
बघ बघ कसा होता बघ.
होईल काही?
हे असा होता तो आता असा झाला.
हे होईल का?
नाही होणार, तुटली.
नाही होणार आता, कसं होईल?
काय भांडली तर नाही होणार?
भांडली तर होईल.
ही डिकॅथलॉन मधली नाही ना ही?
आईच्या गावात. सोनू, जा आता.
पण त्यांनी कुठल्याच बॅटवर हे नाही लिहिलंय.
मी चाललो रागान, मी चाललो.
नाही नाही
Saish I love you bat and ball त्याची फेवरेट बॅट आहे.
नाही नाही, ही साधी बॅट आहे.
तरी पण.
रात्री जाऊ.
सजेश, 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 हॅपी बर्थडे.
आऊट
ऍडव्हान्स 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 मला आठवण होते, मी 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 आठवण दिली.
गपरा. किती कधी बड्डे?
कोणता बर्थडे? कोण नाही
14.
हा, हा, 14.
हे तारीख नाही, तारीख डिक्लेअर नाही करायची, तारीख डिक्लेअर नाही करायची.
हा?
गुरुवार आहे.
अरे मग आपलं सगळे अटेन्शन पाहिजे ना 14 तारखेला. ए 14 तारखेला सगळे कुठं जाणार असते सोबत? हा, दृष्टी म्हणजे
आपण
हा? किती खोटा.
आपण आणि आपण
सजेशचा बड्डे आहे 14 तारखेला. तो आम्हाला बोललाय 14 तारखेला बड्डे करायचा नाही, कारण की त्याला
काही नाही, ऊन आहे, ऊन आहे, पुपू नाही, पुपन पुपन नाही.
मग कधी पण नाही. असे आमचे आता बड्डे स्टार्ट होतील सगळ्यांचे एक एक. मार्च आहे, एप्रिल आहे, मे मध्ये नाही कोणचा ना, जून आहे.
एप्रिल मध्ये आहे. उन्हात कोण नाही झाला.
उन्हात कोण नाही, उन्हात कोण नाही झाला. जून आहे, जुलै कोण नाही हो, जुलै आहे असं वाटतंय.
अरे आवडा फ्रॅक्चर केला, आवडा धरायला नाही झाली.
मे आहे, मे.
मी आहे उन्हात.
मी केदारनाथला मे महिन्यात गेलतो ना, मे महिन्यात आहे.
हा हाय हाय उन्हात
हा हाय. जून महिन्यात आहे, जुलै नाही, ऑगस्ट सप्टेंबर आहे, कोणतरी आहे.
कोणते आहे?
असेल असेल.
ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर पण आहे.
अन्नाला काल किती पैसे आले?
मला माहितीये केपीटी दादा आणि रॉकी दादाचा बर्थडे जेव्हा धो धो पाऊस पडतो ना तेव्हा आहे ना.
आणि बुट्टा बिस्ता
आणि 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 कार मध्ये एवढा पाणी.
बुट्टा पिस्तान.
हा ना, चिप चिप.
चिपचिपाल
गाईज पार्टी फ्रॉम
पण माझं होतील मला हान.
सजेस्ट.
खरं कसं काय?
तिला बरं ये नाही तुझी मी सुट्टीला घरी
म्हणजे
पैसा
हा हा
सजेस्ट तुला कंजूस बोलत आहे.
मी नोकरला जाईन तेव्हाच
सजेस्ट तुला कंजूस बोलत आहे.
तू तर गप्पच बस, तुला तर काय काय बोलायला आहे आम्हाला, पण आम्ही बोलू शकत नाही, तुझ्यासाठी गप्पा बसलो. समज हे बघ, हे बघ, एडिट करायला लागते मला याच्या मुलं.
बीप
बी आणि ही नाही नाही उपासवाली गँग आहे हर्षलदा पण.
चिंकू पिंकू
काय लागतंय चव, लय भारी.
जाऊ.
चवी चव
मीच सांगितलं त्याला का चांगला बनव, टेस्टी बनव.
चवच चव. वाव.
आणि आणि
आणि अर्धा किलो चटणी.
चटणी काय एवढी दिली, कप्पर होते वाटतं.
ए पिंकू न हात धुता बनव म्हणजे
म्हणजे थेंब थेंबा थेंब थेंबाला चव असत.
त्याला मी सांगितलं का हात धुवू नको.
वाटण दुखेल तुमचे लगेच.
वाव.
काय लागते हर्षल, हे बघ, हे बघ.
हे अशी हे टाकायची, लाल बीट टाकायची.
गोलीगत.
हे दीपक ब्लॉग मध्ये घेतोय.
आम्ही आहे गाईज, आम्ही भेटतो लगेच 2 मिनिटात, कारण की 2 मिनिटामध्ये जाणार.
चला फ्लॅटवर.
गाईज, तर आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि अर्ध्यांना समजला नसेल का नक्की ब्लॉगमध्ये काय काय ॲड केलं आहे. तर हे सर्व आजचाच आहे, कारण की आम्ही सकाळी नाशिकमध्ये होतो. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी 5 ते 6 दिवस बाहेर होतो. अर्धे दिवस कार्ल्यामध्ये होतो, तर अर्धे दिवस नाशिकमध्ये होतो आणि सकाळीच सर्व भेटलेलो आम्ही. संजू वगैरे, विश्वास होता, आदित्य होता, सर्व आम्ही भेटलेलो.
तर ती व्हिडिओ आमची सकाळची आहे. सकाळची मस्ती भरपूर चालू होती. आणि आपले दोन सॉन्ग आता सर्वांना वाटतं एकच सॉन्ग येते आणि दोन लोकेशन, तर असं नाही आहे. आपला एकविरा आईचा पहिला गाणं येते आणि त्याचं पोस्टर मी ऑलरेडी अपलोड केलं आहे. अजून कोणी बघितलं नसेल, जाऊन इंस्टाग्रामला बघा. खूप खूप जास्त पोस्टरला प्रेम द्या. लवकरच आपला सॉन्ग येतो आहे. रिलीजिंग डेट पण लवकरच सांगू. आणि जो नाशिकला शूट केला आहे तो लव सॉन्ग येतो आहे, खूप भारी आहे. असे दोन सॉन्ग येतात आपले लागोपाठ. तर मला तुमच्या सर्वांच्या सपोर्टची खूप खूप जास्त गरज आहे सध्या. आणि मला माहिती आहे आपले लोक सॉन्ग लगेच शेअर करतात, मला माहिती आहे, खूप भारी वाटतं. तर यावेळी पण भरपूर भरपूर जास्त असा सपोर्ट पाहिजे. आणि रॉकीचं टाकले तर रॉकीची खरोखरची पूजा आहे थोड्याच दिवसात. मगाशी मी तेच सर्व दाखवते, रॉकीची पूजा आहे, हे ते, त्यांच्या घरी पण गडबड चालू असेल. सो येस, आता कंटिन्यू आपण ब्लॉग करूया. 6-7 दिवस मला माहिती आहे भरपूर टाईम झाला आहे, भरपूर गॅप पडला आहे, भरपूर सारे मेसेज येत आहेत, बट आता गॅप नाही होणार, कंटिन्यू ब्लॉग येतील. सो कनेक्ट राहा आणि असेच ब्लॉग बघत राहा. Bye bye, good night.